मी पत्रकार आहे, हे माझे मित्र, तेही पत्रकार आहे. आज मी त्यांची मुलाखत घेणार आहे. जनतेबद्दल त्यांना प्रश्न विचारणार आहे, तर आपण प्लीज त्यांचे ऐकून घ्या.
हं, बोला.
हां, बोला बोला साहेब, काय जनतेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता सध्याची जनता म्हणजे महागाईने हो होरपळलेली आहे. लोकांचा पगार तर सरकारी नोकराचा पगार वाढला, पण जो बिचारा टेम्पररी काम करतो त्याचा पगार वाढतोय का? मोदीने वाढवावा. टेम्पररी कामाचे कामगाराची हालत होते. दुसरी गोष्ट, युनियन सगळ्या भंगार झाल्यात महाराष्ट्रातल्या. युनियनवालेच पैसे खायला लागले तर बिचाऱ्यांचं लोकांचं काय होणार? तिसरी गोष्ट, संविधान बाबासाहेबांनी बनवलं त्याप्रमाणे लोक वागत नाहीत, नेते वागत नाहीत. बाबासाहेबांनी ज्या संविधानाप्रमाणे जे नेत्यांना दिलं आहे वागणूक, ती नेते त्या वागणुकीप्रमाणे नेते वागतच नाहीत. संविधानाप्रमाणे वागलं तर आज आज आपल्या देशाची जनता, गोरगरीब जनता, संपूर्ण जनतेला न्याय मिळू शकतो. पण ते संविधानाप्रमाणे हे लोक वागतच नाहीत, मग त्याला आपण जनतेने तरी काय करायचं?
बरं, मग जनतेसाठी आम्ही काय करावं तुम्हाला असं वाटतं?
जनतेसाठी एकच लक्ष ठेवायचं की जे माथाडी कामगार आहेत, बेरोजगार आहेत किंवा एक टेम्पररी नोकरी करणारा माणूस आहे, त्याला कुठेतरी न्याय मिळालाच पाहिजे. आणि जर जर न्याय मिळाला न्याय नाही मिळाला तर त्या त्यासाठी एक कायदा निर्माण करावा की ते युनियनच्या टेम्पर नोकरी युनियन आहे, टेम्परवारी नोकरी करणार आहे, त्याच्यासाठी नवीन कायदा तयार करणे सरकारने.
बरं, जर समजा सरकार आलं तर तुमच्या काय मागण्या असतील?
हां, सरकार आलं तर पहिलेच मागणं माझं आहे, ज्युनियर आर्टिस्टला पगार वाढला पाहिजे, ज्युनियर आर्टिस्टला नवीन काम मिळाला पाहिजे, ज्युनियर आर्टिस्टला पेन्शन आणि ज्युनियर आर्टिस्टला रेल्वे आणि बसमध्ये फ्रीमध्ये फ्रीमध्ये त्यांना फ्री तिकीट केलं पाहिजे. ज्युनियर आर्टिस्टला रेल्वे आणि बस फ्री प्रवास.
बरं, ज्युनियरसाठी तुमचं काय म्हणणं आहे? ज्युनियरला काय मिळावं, त्यांना कुठल्या कुठल्या सुविधा मिळावा याच्याबद्दल सांगा.
हा, ज्युनियरला सुविधा भरपूर भरपूर प्रमाणात कमी आहेत, कारण त्या कारणाने ज्युनियर जिथे जिथे जातो त्यांना राहण्याची सोय नसते, त्यांना कुठे कुठे बसण्याची जागा नसते. शिवाय त्यांच्यासाठी त्या त्याच सर्व आल्या सुविधा, त्यासाठी त्यांच्यामध्ये जी काय सहानुभूती केली आहे ज्युनियरसाठी ती काय बरोबर नाही. प्रोडक्ट आणि त्यासाठी कार्ड जे जे दिलं आहे त्या कार्डाचा पण काहीतरी उपयोग झालाच पाहिजे. तर त्या कार्डाचा उपयोग नाही तर सतरा युनियन आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या युनियनचा काही उपयोग नाही आहे.
मग तुम्ही युनियनला भांडत का नाही का आम्हाला पगार वाढवून द्या, आमचे पैसे वाढवा?
आपले बरेच युनि ज्युनियर भांडतात, त्या ज्युनियरने भांडण केलं तर त्यांना सांगतात तुम्ही भांडताय तर तुमचं आम्ही काम कसं काय करणार.
हां, मग मग त्याच्याबद्दल बोला ना तुम्ही त्याच्या ज्युनियरशी, आपल्या तुमच्या युनियनवाल्यांशी, युनियनवाल्याला भांडा तुम्ही, काय ते सुविधा मान्य करा.
अरे एखादा आपला ज्युनियर युनियनवाल्याशी भांडण करायला गेला तर त्याला बिचारे सांगतात ते प्रोडक्शनवाले किंवा एखादा कॉर्डिनेटर सांगतो, अरे तू भांडतोस, तुला कसं काय आम्ही काम देणार.
अच्छा, म्हणजे हां, म्हणजे भांडला म्हणजे त्याला बाहेर काढतात, त्याच्याबद्दल त्याला काम देणं बंद करतात.
मग तो त्या बिचाऱ्याने काय भांडण करायचं मग? हा भांडला मग त्याला त्याला त्याच्यावर त्या हा,
मग आता युनियनचं कार्ड काढायचं का नाही तुम्ही?
कार्ड हे चा चांगलं आहे, काढायचं पण आहे, एक कुठंतरी आधार असतो, पण त्याचा जास्तीत जास्त युनियनवाल्याने पण फायदा घेऊ नये की कार्ड काढलंय म्हणून,
हो. अच्छा.
बरोबर की नाही?
हां.
कार्ड हे चांगलंच आहे, कार्ड वाईट नाही आहे, पण युनियनमध्ये जो कारभार चाललाय तो बरोबर नाही आहे.
अच्छा.
हा,
मग मग आत-
आणि बारा तासाचे आठ तास व्हायला पाहिजे तर हे युनियनने केलं पाहिजे.
हां,
तो बिचारा कॉर्डिनेटर आणि तो ज्युनियर करू शकत नाही, हे युनियनचं काम आहे.
बरोबर. मग युनियनवाला,
युनियनवाल्याचं कार्ड कशाला काढतात लोक पैसे देऊन?
मग तुम्ही कार्ड कार्ड मग तुमच्यासाठी तुमच्या यांनी काही केलं नाही का, सुविधा केली नाही का उपलब्ध?
एक सुद्धा सुविधा आत्तापर्यंत झाली नाही. कारण माझे जे ज्युनियर आहेत ते भांडतायत, रोज भांडण करतायत. माझ्या मै भगिनी आहेत त्या पण भांडतात की माझा पगार नाही मिळत आहे. कोण बोलतो माझा सहा महिन्याने पगार होतो, कोण बोलतो वर्षाने पगार मिळतो. ह्याला काय अर्थ आहे काय सांगा आता तुम्ही मला.
बरोबर आहे. तर आम्ही काय करू आता, तुमच्या सगळ्या सुविधा आहेत ना त्या गव्हर्नमेंटकडे मांडू, याच्यावर काही तोडगा निघतो का बघू.
हां हां नाही, निवडणूक झाली की सगळं संपलं.
हां हां.
अरे माझ्या मागल्या हे निवडणुकीपुरता कारण सांगतात. कार्ड झालं की सगळं संपलं. कार्ड काढलं की तुम्ही अहो कोण तुम्ही म्हणून विचारतात, दरवाजा ठोकला की बोलतात मी आहे कमिंग सर, बोलला की कोण आहे म्हणून विचारतात. मग त्याचा फायदा काय?
बरं, चालेल. तुमच्यासाठी आम्ही काहीतरी करू. तुमच्याबद्दल बोलला तुम्ही सगळे, आम्ही ऐकलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, तुमचे पण आभारी, धन्यवाद.
हां, ओके, धन्यवाद.